नमस्कार, Dipu's Cookingमध्ये आपले स्वागत आहे. मी बनवते आपल्या लाडक्या बाप्पासाठी rasmalai modak. त्यासाठी मी घेतले 200 ग्रॅम पनीर, पाऊण वाटी मिल्क पावडर, अर्धी वाटी पिठी साखर, त्याचे काप, पिस्ता पावडर आणि ड्रायफ्रूट क्रश केलेले. आता मी कढईत तूप टाकून त्यावर पनीरचे तुकडे मिक्सरला बारीक करून घेतले आणि त्याची अशी पेस्ट बनवली आणि ती आपण परतून घेऊयात. छानपैकी गोळा असा मिक्स करून घ्यायचा. 5 ते 6 मिनटं असं परतून घ्यावं. तुम्ही बघू शकता पनीर किती सॉफ्ट झालेलं आहे, त्यात एकही काही कण नाही आहे. आता मी याच्यात मिल्क पावडर घालते. ती आता व्यवस्थित गोळ्यात मिक्स करून घ्यावी. हे मिश्रण परतून घ्यावे. आता त्याच्यात पिठी साखर टाकायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात पिठी साखर टाकल्यानंतर गोळा पातळ होईल. मिश्रण छानपैकी एकजीव करून घ्यायचं आणि त्यात ड्रायफ्रूट क्रश केलेले टाकावे. हे मिश्रण कमी ते मध्यम गॅसवर शिजवून घ्यायचं. हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचं. ह्या मी घेतल्या आहेत गुलाब पाकळ्या. त्यासाठी मी घेतला आहे मोदकाचा साचा, त्याला थोडं तूप लावून घेतलं आहे. त्यावर थोडे गुलाब पाकळ्या आणि पिस्त्याचे काप आधी पसरवून दिले आणि आता वरून छोटे छोटे गोळे करून त्यावर लावावे. दोघं साईडने मिश्रण टाकल्यानंतर साचा बंद करून घ्यावा आणि त्याला प्रेस करून घ्यावं आणि एक्स्ट्राचं जे आहे ते काढून घ्यावं.
अशा पद्धतीने आपला rasmalai modak तयार झाला आहे. त्यावर गुलाब पाकळ्या आणि पिस्त्याचे काप लावल्यामुळे आपला मोदक खूपच अट्रॅक्टिव्ह वाटतोय. अशा पद्धतीने मी उरलेल्या मिश्रणाचे सगळे मोदक तयार करून घेते. बघा, अशा पद्धतीने आपले सगळे rasmalai modak बनवून तयार झाले आहेत. आता आपण त्यावर पिस्ता पूड टाकायची आहे.